Shiv Sena मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आशीर्वादाने राज्याचे पाणीपुरवठा मंत्री तथा जळगाव जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार श्री गुलाबरावजी पाटील यांच्या आदेशानुसार शिवसेना प्रणित शिवशक्ती वाहतूक सेना व शिवशक्ती कामगार सेना राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अलीभाई, राष्ट्रीय उपाध्यक्ष अशफाकभाई शाह यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आयु भिकन सोनवणे यांच्या शिफारशीनुसार आयुष्य जितेंद्र शिरसाट यांची शिवशक्ती वाहतूक सेना व शिवशक्ती कामगार सेनाच्या जळगाव ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसे नियुक्तीपत्र माननीय नामदार श्री गुलाबरावजी पाटील साहेब, राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री अशफाकभाई शहा, प्रदेश उपाध्यक्ष आयु भिकन सोनवणे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सुनील मदनुरे पाटील यांनीसुद्धा या ठिकाणी त्यांचे अभिनंदन केले.